पंचमंडळाचे पंचप्रमुख श्री काका पाटणकर सर श्री किशोर पाटील सर ठाणे श्री किशोर पाटील सर ठाणे श्री नानासाहेब झांभरे पुणे श्री नानासाहेब झांभरे सर पुणे श्री संतोष सावंत सर परभणी श्री संतोष सावंत सर परभणी रपिक शेख सर जालना संदेश अमृतसर मुंबई उपनगर किर किरण पुणे वीरेंद्र बोवड मुंबई उपनगर श्री दीपक सपकाळ संभाजीनगर नागेश येलवार पुणे